श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रा निमित्त भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ 1700 महिलांच्या उपस्थितीत ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन पार पडलं.
शुक्रवार पेठेतील श्री रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेनिमित्त आयोजित भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ यात्रेच्या पहिल्या दिवशी ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन सोहळा पार पडला. 1700 भाविक महिला यावेळी उपस्थित होत्या. याप्रसंगी माजी सैनिक अरुणकुमार तळीखेडे, अंबण्णा माळी, आप्पासाहेब पुजारी, मल्लीनाथ हणमशेट्टी, राजकुमार जमखंडी, वीरपत्नी विठाबाई हेडे, वीरपत्नी शोभा पारलेल्लू, वीरपत्नी जयश्री पाटील, माजी सैनिक पत्नी शशिकला तळीखेडे, शरणम्मा हणमशेट्टी, माजी सैनिक मल्लिकार्जुन मणुरे यांच्या सर्वांच्या साक्षीनं उपस्थित माजी सैनिकांच्या हस्ते प्रत्येक महिलांकडून कुंकुमार्चन केलेलं कुंकू चिमूटभर जमा करून सीमेवरील भारतीय सैनिकांना पोस्टानं रवाना करण्यात आलं. त्यानंतर श्री शिवगंगा भजनी मंडळ आणि श्री चौडेश्वरी महिला भजनी मंडळानं देवीसमोर भजनगीतं सादर केली. कुंकुमार्चन सोहळा यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुग्गे, सचिव गुरुनाथ निंबाळे, अमर मेहत्रे, नागेश कणगी, बसवराज चितली, सिद्धरामप्पा गोकाई, मल्लिकार्जुन कटगेरी, विनय काबणे, बसवराज स्वड्डे, वैभव मंठाळकर, अमर शिरशेट्टी, अनिल रेळेकर, पिंटू दोडमनी, मल्लीनाथ पाटील, आदित्य गुरव यांच्यासह युवतींनी परिश्रम घेतले. कुंकुमार्चन कार्यक्रमाचं पौरोहित्य हिंगुलांबिका देवी मंदिराचे पुजारी संजय हंसाटे आणि वेदमूर्ती शिवशरण म्हेत्रे यांनी केलं.
श्रीं चौडेश्वरी नमः. ओम श्रीं चौडेश्वरी नमः. ओम श्रीं चौडेश्वरी नमः. ओम श्रीं चौडेश्वरी नमः. रत्नमणि प्रतिपद्मस्थने नमः. ओम नाभ्याल बालरोमाली लता फलकुचद्वये नमः. ओम लक्षरोलमलताधारता समन्वय मध्यमाय नमः. ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः. ओम श्रीं महाराज्ञे नमः. ओम श्रीमत्सिंहासनेश्वरी नमः.
देश आहे तर धर्म आहे आणि धर्म आहे तर देश आहे, अशा पद्धतीने एकवटणं गरजेचं आहे. ही काळाची गरज असल्यामुळं आज ललित सहस्त्र कुंकुमार्चनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकसंध देश निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न या धार्मिक कार्यक्रमाच्या उत्सवामधून साजरा करून भारत देशातील देशवासियांना हा संदेश देण्याकरता आणि आज या बॉर्डरवरती असलेले आपले जे सैन्य आहे त्या सैन्यांच्या कृतीमुळं आणि शहीद झालेल्या यांच्यामुळं त्यांचा जो आज कुंकुमार्चनाचा जो प्रसाद आहे तो प्रसाद सुद्धा या बॉर्डरवरील सैन्याकरता, त्यांच्या कुटुंबियांकरता पाठविण्याचा जो स्तुत्य उपक्रम राबविलेला आहे, तो खरोखरच अतिशय सबंध देशवासियांनी तो वाखाणण्याजोगा आणि त्याचा अंमल करण्याजोगता आहे असं मी म्हटल्यास अतिशयोक्ती करणार नाही. तर आजच्या या प्रसंगी या चौडेश्वरी यात्रेच्या कार्यक्रमामधून हा जो दुग्ध शर्करा आणि सुवर्ण मद्य साधण्याचा जो काही प्रयत्न आम्ही केवळ केलेला आहे, तो खरोखरच सर्वांनी आदर्शवत घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो.